नाही मंडळी, आजपर्यंत व्हिडिओ केलेत, मात्र आपला सपोर्ट काही मला दिसलेला नाही. कृपा करून व्हिडिओ करण्याच्या पाठीमागचा उद्देश आपण सर्वांनी पाहणे आणि आपण सर्वांनी सपोर्ट करणे हा एक आमचा उद्देश आहे. आणि म्हणून आम्ही आपल्याला एक विनंती करतो की आपण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कृपया सगळ्यांनी आमच्या फेसबुकला, आमच्या यूट्यूबला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या इंस्टाग्राम चॅनललासुद्धा जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. काना माझ्याकडे पाहू नको रे, माझी घागर गेली फुटून. देवा माझ्याकडे पाहू नको रे, माझी घागर गेली फुटून. घागर गेली, घागर गेली, घागर गेली, घागर गेली, घागर गेली फुटून. ओ घागर गेली फुटून. देवा माझ्याकडे पाहू नको रे, माझी घागर गेली फुटून. देवा माझ्याकडे पाहू नको रे, माझी घागर गेली फुटून. काचेची न्हाणी गुलाबाचे पाणी, काचेची न्हाणी गुलाबाचे पाणी, त्यामध्ये नाहते बसून. ओ त्यामध्ये नाहते बसून. काना माझ्याकडे पाहू नको रे, माझी घागर गेली फुटून. देवा माझ्याकडे पाहू नको रे, माझी घागर गेली फुटून. मित्रांनो.